करण्यासाठी, स्वतः मुख्यमंत्री होण्यासाठी याची सुरुवात झाली. आणि मग अ, कोणी सुरुवात केली, पहिली टाळी कोणी वाजवली, याच्यावर डिबेट होता. अ, पण एकाने केलं मग ते पुढे कंटिन्यू झालं पाहिजे होतं, काही आवश्यकता नव्हती. पण इन जनरल महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये अशा प्रकारच्या उड्या मारणं हे अलीकडच्या काही दिवसामध्ये खूप कॉमन झालं.
दादा, दक्षिण आणि उत्तर, आता द- अगोदर उत्तरमध्ये बंड झालं आणि आता दक्षिणमध्ये बंड होते, त्या पुढे जाऊन आता अक्कलकोटमध्ये देखील कार्यकर्त्यामध्ये खदखद आहे की पक्षश्रेष्ठी आम्हाला विचारत नाही, विचारात घेत नाही, म्हणून नेतृत्व तिकीट घेत असताना आमचा कार्यकर्त्यांचा विचार करावा.
अ, दादा, अराजकतेकडे महाराष्ट्र धन्यवाद.
पण असं आहे की अ, कुठल्याही सामाजिक संस्थांमध्ये माणसां जिवंत माणसांच्या सामाजिक संस्थांमध्ये अगदी बँक आहे, पतसंस्था आहे, अगदी देऊळ आहे, तशा प्रकारचं मी अध्यक्ष होणार, मला केलं नाही, मी बाहेर पडलो, असं असतं. राजकारणात ते थोडं जास्त असतं, कारण राजकारणामध्ये जो जो येतो त्याला लवकरात लवकर सत्ता स्थान मिळवण्याची घाई झालेली असते, त्याला पेशन्स नसतो. आणि तो पेशन्स नसल्यामुळे जी निवडणूक येईल त्यात मला द्या, जी निवडणूक येईल त्याला मला द्या, जी निवडणूक येईल त्याला मला द्या, असा एक मोठा वर्ग डेव्हलप झालेला असतो. तो तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर पुन्हा एकदा ठिकाणावर येतो. त्यामुळे असे जे जे काही अ, इच्छा व्यक्त करणारे आहेत ते त्या पार्टीने तिकीट घोषित केलं की सगळे कामाला लागतील.
उद्धव ठाकरे असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये अराजकता पसरलेली आहे आणि अ, अमित शहांनी जे काही वक्तव्य केलं त्याचा फडशा मी आता अ, दसरा मेळाव्यामध्ये पाडणार आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात.
अमितभाईंनी काय वक्तव्य केलं?
आणि त्यांनी असं की- वक्तव्य केलं की आम्ही दोन हजार एकोणतीस ला सत्तेत येऊ आणि अ, आपल्याला स्वतंत्र स्वबळावरती दोन हजार एकोणतीस ला सरकार आणायचं आहे अशा पद्धतीने.
हा, नाही, अमितभाई त्या बैठकीत काय म्हणाले, कारण बैठकीतलं शक्यतो बाहेर जा-, जाऊ द्यायचं नसतं, पण ज्यावेळेस ज्यावेळेला बैठकीतलं बाहेर जातं तेव्हा ते बऱ्याच वेळेला तोडमोड करून जातो, त्यामुळे ते काय म्हणाले बघायला पाहिजे. पण महाराष्ट्रामध्ये अराजक माजला आहे तर तुम्हाला जे अडीच वर्ष मिळाले त्यातली एक मोठी यादी देतो ना, पालघरच्या, अ, साधूंना ठेचून मारल्यापासून ते, अ, सुशांत सिंग राजपूतच्या आणि दिशा सालियनच्या, अ, दिशा सालियनच्या बलात्कार आणि सुशांत राजपूतच्या, अ, आत्महत्या, आत्महत्या की खून, मी, मी न्यायाधीश नाहीये, पण ज्या घटनेने संपूर्ण देश हादरला, प्रामुख्याने बिहारचा सुपुत्र असून बिहारमध्ये गावोगाव निदर्शनं झाली, अशी मोठी यादी आहे.
आत्मा.
हा, मग ते, अ, अंबानीच्या घरासमोर जिलेटिनच्या काड्या सापडण्यापासून, अ, खूप मोठी यादी आहे. त्यामुळे, अ, दुसऱ्यावर दगड मारताना काचेच्या घरात बसणाऱ्याने आपलंही घर काचेचं घर आहे लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टी थोडीशी संस्कृती पाळून अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोपाला था-, काचकूच करते, पण आता निवडणुकीत वेळ आली आहे की सगळा हिसाब पूर्ण करणं. त्यामुळे तुम्ही एक मुद्दा मांडला तर आम्ही चार मुद्दे मांडू.
दादा, अं, आचारसंहिता कधीपर्यंत लागेल, काय संकेत कसा आहे खास करून काय विशेष आहे आणि महापालिकेच्या अनागोंदी कारभारावर तुम्ही भाष्य करणार आहात की नाही?
आणि अंदाज आज आता मी इकडे तिकडेच चाललो आहे. खाते प्रमुखांची बैठक आहे. खाते प्रमुख म्हणजे काय, तर पा-, पाणी विषय असणारा ऑफिसर, वीज विषय असणारा, रस्ते विषय असणारा बैठक आहे. त्याच्यामध्ये मी आढावा घेतो आणि मागच्या डीपीडीसी मध्ये शहर म्हणून ज्या ज्या गोष्टी मान्य केल्या होत्या त्यातल्या खूप गोष्टी पुढे गेल्या आहेत, पण मला असं आता ॲडव्हाक उभे उभे सांगता येणार नाही. संध्याकाळी एका दिवस मी आढावा घेतला तर सांगू शकेन.
दादा, विमानतळाचं उद्घाटन झालं, मात्र सत्ताधारी पक्षातील अकरापैकी एकच आमदार त्या ठिकाणी होता, बाकीच्या दहा आमदारांनी पाठ फिरवली.
Sir sir sir.
नाराजी दिसते का आमदारांमध्ये? ए- ए-
ऑनलाईन कार्यक्रम होता, त्यामुळे अनेकांनी आपापल्या ठिकाणी तो ऑनलाईन अटेंड केला असेल, माहित नाही मला काय झालं ते, पण नाराजीचा मुद्दाच नाही, कारण एवढं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.